नमस्कार, मी आहे तुमची आशाताई. आज सांगणार आहे सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉइंट ओ कार्यक्रमाविषयी. गरोदर महिलांसाठी, स्तनपान करणाऱ्या आया आणि लहान मुलांसाठी योग्य पोषण खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर त्यांची देखभाल करणंही खूप गरजेचं आहे. भारत सरकारचा सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉइंट ओ कार्यक्रम सर्व अंगणवाडी केंद्रात मोफत देखभाल आणि पोषणासंबंधित मदत पुरवते. इथे मदत मिळते एक महिना ते सहा वर्षांमधील मुलांना आणि गरोदर महिला आणि स्तनपान करणाऱ्या आयांना. या योजनेत मुलं, गरोदर महिला आणि आयांसाठी खूप साऱ्या सेवा मोफत दिल्या जातात. मुलांना या सेवांमध्ये आहेत अति आवश्यक पाच सेवा. पहिली, आयरन सिरप जे दिले जाते सहा महिन्यांपासून पाच वर्षांपर्यंतच्या मुलांसाठी. दुसरी, पोटातले जंत मारायचे औषध बारा महिन्यांपासून पाच वर्षाच्या मुलांना. तिसरी, व्हिटॅमिन ए चा सिरप. चौथी, डायरिया सांभाळण्यासाठी ओ आर एस आणि झिंकच्या गोळ्या. आणि पाचवी, मुलांना सगळ्या लसी ज्या मुलांना जीवघेण्या आजारांपासून बचावासाठी दिल्या जातात. गरोदर महिला आणि आयांसाठी मिळतात या तीन आवश्यक सेवा. पहिली, आयरनची गोळी गरोदरपणात आणि डिलिव्हरी झाल्यावर. दुसरी, जंत मारायचे औषध. आणि तिसरी, गरोदर महिलेला टेटनसची लस. या योजनेत बाळ कुपोषित नाहीये याची देखील तपासणी केली जाते. यासाठी प्रत्येक महिन्यात बाळाचे शरीर आणि वजन मोजून बघितले जाते की बाळाचा विकास योग्यरित्या होतोय की नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जवळच्या अंगणवाडी केंद्रात आपले आधार कार्ड सोबत नेऊन नोंदणी करा. अधिक माहितीसाठी आपल्या आशा ताईसोबत बोला.